आपली जगात लय भारी इमोशन्सने भरलेली ही काळजाला भिडणारी यारी हे लढायचं नाही आता भिडायचं नाही आला त्याला सोडायचं नाही आम्ही सोबत हाय आमची पावर अपनी यारी जैसे नुक्कड़ की चाय करारी अपनी यारी जैसे मरजड़ी जानी फरारी पांडे अपना सॉलिड हाय रूप अपना ट्रेंडिंग हाय दोस्ती अपनी टूट न रनाय सुपरहिट ही फ्रेंडशिप हा अपनी यारी लै भन्नाट हाय